हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वाळवणीची रेसिपी. तुम्ही मार्केटमधून महागडे कुरकुरे विकत घेऊन येता, तर आज आपण रेशनच्या तांदळापासून मस्त असे वाळवणीचे कुरकुरे बनवणार आहे. तर तुम्ही वर्षभर 2 वर्षसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता आणि तळूनसुद्धा, तळलेलेसुद्धा तुम्ही 2 ते 3 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी घेतलेले ग्लास आणि रेशनचे तांदूळ, तर तुम्ही बघू शकता. तर 2 ग्लास इथे मी रेशनचे तांदूळ घेणार आहे. तर तुम्ही वाटीने किंवा ग्लासाने किंवा कपाने सुद्धा मोजून घेऊ शकता. बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी, रेशनचे तांदूळ आहेत. तर तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. तर मी इथे रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. तर हे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर बघा, धुवून घेतलेले आहे. तर यामध्ये डबलनी आपण तांदूळामध्ये पाणी टाकून घेऊया आणि झाकण ठेवून रात्रभर ठेवूया. रात्रभर नसेल तुमच्याकडे वेळ तर तुम्ही 5 ते 6 तास तरीसुद्धा तांदूळ भिजवले पाहिजे. तर बघा, ज्या ग्लासाने मी तांदूळ मोजून घेतलेला आहे त्याच ग्लासने मी 10 ग्लास पाणी घेणार आहे. एका ग्लासला 5 ग्लास पाणी लागते. तर मी मग्यामध्ये मोजून घेतलेलं आहे. तर 9 ग्लास पाणी झालेलं आहे आणि आणखी एक आखरीला मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर तांदूळसुद्धा आपला दुसऱ्या दिवशी छान मुरलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, या कुकरमध्ये आपल्याला पाणी निथळून तांदूळ टाकून घ्यायचा आहे. खूपच सोपी रेसिपी आहे ही, झटपट सहज कोणीही करू शकते. ज्यांना काहीही येत नसेल ते सुद्धा हे रेसिपी बनवू शकता. तर बघा, इथे मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा पापडखार टाकलेला आहे. तुम्ही काळी मिरी पूडसुद्धा टाकू शकता, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते. तर आपल्याला हे 5 ते 6 शिट्ट्या छान काढून घ्यायच्या आहे. तर बघू शकता तुम्ही, 5 ते 6 शिट्ट्या झालेल्या आहे. तर झाल्यानंतर आपल्याला थोडं शिट्ट्या काढून भात आपल्याला छान रेटून घ्यायचा आहे. तर बघा, फिरवल्यामुळे सुद्धा आणखीन भात बारीक झालेला आहे. तर नंतर टाकायचं आपल्याला त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा जिरे आणि जिरेसुद्धा छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, जिरंसुद्धा मी एकजीव करून घेतलेला आहे. जिरं यासाठी मी मागून टाकलेलं आहे की आपल्या कुरकुरेला जास्त लालसर कलर येणार नाही. तर बघा, इथे मी घेतलेलं आहे 1 माप तेल आणि त्यामध्ये तेवढंच पाणी घेतलेलं आहे. तर बघा, मी आलेले आहे आता टेरेसवरती. तर टेरेसवरती छान क्वालिटीची मी पॉलिथिन टाकून घेतलेली आहे. तर बघा, आमची स्वीटीसुद्धा वरती आलेली आहे. तर या पॉलिथिनवरती आपण तेल टाकून घेऊया. पॉलिथिनवरती पसरवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी घेतलेले एक, तर बघा, इथे मी घेतलेले एक पॉलिथिन चांगल्या क्वालिटीची. तुम्ही मिठाचं पॉकेट किंवा दुधाचं पॉकेटसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, त्यासाठी मी इथे एक पॉलिथिन घेतलेली आहे. तर त्या पॉलिथिनमध्ये जेवढं आपल्याला हवं तेवढं कुरकुऱ्याचं बॅटर पॉलिथिनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि रबर बँडने त्याला पॅक करून घ्यायचं आहे. नंतर घेतलेली आहे केकची पायपिंग बॅग, तुम्ही ही सुद्धा वापरू शकता. त्यालासुद्धा आपण रबर बँड लावून घेऊया. आणि नंतर तिसरं आहे नोझलनीसुद्धा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर 3 ते 4 प्रकारे तुम्हाला मी कुरकुरे बनवून दाखवणार आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता आणि मी सुद्धा सांगेल तुम्हाला कोणती सोपी पद्धत आहे ती. तर बघा, सुरुवातीला मी नोझलच्या मदतीने बनवून दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, झटपट होतात आणि कसेही टाका तुम्ही, आडवे तिडवे. तर बघा, असे झटपट हे कुरकुरे व्हायला लागतात. तर हे बघा, नोझलनीसुद्धा छान पडतात. तर थोडे आपल्याला जाडच हवे आहेत. इथे मी तुम्हाला पॉलिथिनने सुद्धा बनवून दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, कशाही पद्धतीने करा, एकदम झटपट हे कुरकुरे तयार होतात. कॅरी बॅगनी मला जास्त सोपी वाटत आहे, पटपट त्यामधून कुरकुरे खाली येत आहेत. आणि नंतर तुम्हाला मी बिना नोझलचे सुद्धा पायपिंग बॅगने दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, ज्या पद्धतीने तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुम्ही कुरकुरे बनवू शकतात. कसेही बनवा किंवा चकलीसुद्धा बनवू शकता. तर मी इथे कुरकुरे बनवलेले आहे. लहान मुलांना खूप आवडतील हे कुरकुरे आणि घरचेसुद्धा राहतील. आपण महागडे दुकानातून घेऊन येतात आणि किती दिवसपर्यंत आपल्याला ते कुरकुरे पॅक केलेले असतात आणि तेच आपण खात असतो. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना असे कुरकुरे बनवून खाऊ घालू शकता घरच्या घरी. आणि उन्हाळ्यात मुलांना सुट्ट्यासुद्धा असतात, तर त्यासाठी आपण मधल्या वेळेतसुद्धा खाण्यासाठी झटपट कुरकुरे तळून मुलांना देऊ शकता. तर बघा, इथे मी साच्यानीसुद्धा बनवलेले आहे. तर बघा, संपूर्ण कुरकुरे बनवून झालेले आहे. चकलीच्या साच्यानेसुद्धा मी बनवलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, संपूर्ण कुरकुरे आपले बनवून झालेले आहे. तर याला आपण छान ऊन देऊन येऊया. छान आपल्याला कडकडीत ऊन द्यायची आहे. तर 2 दिवसामध्ये छान कुरकुरे वाळून जातात. चला तर मग आता जाणार आहे मी खाली, भेटूया संध्याकाळी. तर बघूया. तर बघा, संध्याकाळच्या वेळेला मी आलेली आहे टेरेसवरती. तर बघा, आपले अर्धे कुरकुरे वाळलेले आहेत. तर आणखीन एक ऊन दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऊन द्यायचे आहे. त्यानंतर एकदम कुरकुरीत हे कुरकुरे आपले तयार होतात. तर चला मग आपण दुसऱ्या दिवशी भेटूया. तर बघा, दुसऱ्या दिवशीसुद्धा आलेली आहे मी टेरेसवरती आणि तुम्हाला दाखवते मी कुरकुरे कसे झालेले आहेत. तर बघा, संपूर्ण आपली जागा यांनी सोडलेली आहे. एकदम असे कुरकुरीत छान वाढलेले आहेत कुरकुरे. तर हे सर्व जमा करून आपण एका ताटामध्ये काढून घेऊया.
तर बघा, संपूर्ण मी कुरकुरे जमा करून घेतलेले आहे. आवाज बघू शकता तुम्ही किती छान कुरकुरीत झालेले आहे. तर बघा, आलेले आहे मी खाली कुरकुरे घेऊन. तर आपण आता तळून बघूया. तर बघू शकता तुम्ही वाळून किती बारीक झालेले आहे. त्यासाठी आपल्याला थोडे जाडसरच टाकायचे आहेत, एकदम बारीक टाकायचे नाही, कारण की वाळल्यानंतर आणखीन बारीक होतात. तर बघा, तेलसुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल छान सुरुवातीला आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे धुवा निघेपर्यंत, आणि छान मस्त असे कुरकुरे आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त असे फुललेले आहेत आपले कुरकुरे आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणत्या गावामधून कोणत्या सिटीमधून तुम्ही माझे चॅनल बघत आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता तुम्ही दुसरीसुद्धा बॅच आपण तळून घेऊया. तर बघा, तेल छान गरम झाल्यानंतर फुलून वरती येतात कुरकुरे. तुम्हाला जर मोठ्या आकाराचे आवडत नसतील तर तुम्ही छोट्या आकारात थोडे तोडूनसुद्धा कुरकुरे तळून घेऊ शकता. तर बघा, मी तिसरी बॅच हे थोडे तोडून घेतलेले आहे. तर तुम्हाला जी पद्धत आवडेल तुम्ही त्या पद्धतीने कुरकुरे बनवू शकता. तर बघू शकता तुम्ही मस्त असे कुरकुरीत कुरकुरे तळून झालेले आहे. हे सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया पूर्ण. लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडतील हे रेशनच्या तांदळाचे कुरकुरे. तर बघू शकता तुम्ही, बघा कुरकुरे किती कुरकुरीत झालेले, हाताने सुद्धा चुरा व्हायला लागलेले आहे. तर यावरती मी टाकणार आहे चाट मसाला. खाऊन बघूया कसे झालेले आहेत. तर बघा, यामध्ये टाकूया चाट मसाला. तुम्ही आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता. आणि नंतर घेतलेला आहे एक चिमूट काळं मीठ. मी जास्त वापरलेलं नाही, कारण की त्या कुरकुऱ्यामध्ये सुद्धा आपण शिजवताना मीठ टाकलेलं होतं. आणि अर्धा चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता. तर बघा, मॅगी मसालासुद्धा टाकू शकता. तर बघा, मस्त असे कुरकुरे आपले मसाल्यामध्ये घोळून घ्यायचे आहे. तर बघा, घरच्या घरी होममेड कुरकुरे तयार झालेले आहे. तर संपूर्ण कुरकुरे मी बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. पिक्चर पाहताना किंवा मित्रमैत्रिणी आले असेल तर तुम्ही हे कुरकुरे ट्राय करू शकता. तर बघा, वरतूनसुद्धा मी थोडीशी चटणी लाल तिखट टाकलेलं आहे. तर बघा, मस्त असे कुरकुरे झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि